भाजपच्या गेल्यावेळी तीन जागा निवडून आलेल्या होत्या, यावेळी त्यांना फक्त एका जागेवर समाधान मानावं लागलं. आणि त्यातही आज आपण चर्चा करणार आहोत उत्तर मध्य मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या दोन लोकसभा मतदारसंघामध्ये जे दोन उमेदवार विजयी झाले, अनिल देसाई आणि वर्षा गायकवाड यांच्याविषयी. हे कसे विजयी झाले हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो नमस्कार, मी अतुल कुलकर्णी, मुंबईच्या मुंबई डायरीमध्ये आपलं मनापासून स्वागत. गेल्यावेळी जे आपण निवडणुकीची आकडेवारी आपल्याला इथं स्क्रीनवर दिसत असेल तर मुंबई साऊथ सेंट्रलमधून गेल्यावेळी म्हणजे दक दक्षिण मध्य मुंबईमधून राहुल शेवाळे आणि एकनाथ गायकवाड यांच्यात लढत झाली होती. राहुल शेवाळे त्यात विजयी झाले होते आणि त्यांना तीन लाख एक्क्याऐंशी हजार मतं पडली होती. एकनाथ गायकवाड यांना दोन लाख बेचाळीस हजार आठशे अठ्ठावीस मतं पडली होती आणि त्याच्यात राहुल शेवाळे निवडून आले होते. मुंबई साऊथ सेंट्रलमध्येच दोन हजार एकोणीसमध्ये देखील राहुल शेवाळे निवडून आले होते. यावेळी मात्र दोन हजार चोवीसला शिवसेनेनी उद्धव ठाकरे गटाने ही जागा आपल्याला पाहिजे असं सांगितलं, कारण राहुल शेवाळे हे शिंदे गटात गेले होते आणि त्यांना शिंदे गटाने उमेदवारी देखील दिली आणि शिवसेना भवन हे या मतदारसंघात येतं म्हणून ती जागा आपल्याला पाहिजे असा आग्रह उद्धव ठाकरेंनी धरला. ती जागा काँग्रेसतर्फे वर्षा गायकवाड यांना पाहिजे होती, मात्र उद्धव यांच्या आग्रहापुढे ती जागा त्यांना देण्यात आली. याच्यामागे दुसरं असंही एक कारण सांगितलं जातं की धारावीचा पुनर्विकास हा जो मुद्दा आहे आणि हा या मतदारसंघात धारावी येतं, धारावीच्या पुनर्विकासाचा प्रश्न येतो, त्यामुळे येत्या पाच वर्षात जर धारावीचा पुनर्विकास झाला तर तो तिथल्या खासदारासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय राहील. त्याहीसाठी उद्धव ठाकरे गटाला ही जागा हवी होती. मध्यंतरी उद्धव ठाकरे यांनी धारावीतल्या पुनर्विकासासाठी मोर्चा देखील काढला होता मोठा आणि शेवटी काँग्रेसनी त्याच्यात पडती बाजू घेतली आणि ती जागा अनिल देसाईंसाठी सोडली आणि त्याचवेळी त्यांनी वर्षा गायकवाड यांच्यासाठी उत्तर मध्य मुंबईची जागा सोडली, जिथे पूनम महाजन निवडून आल्या होत्या. ती जागा भाजपनी ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांना उमेदवारी दिली आणि मग तिथे यांना वर्षा गायकवाडला काँग्रेसने उमेदवारी दिली. आता गंमत अशी आहे की जिथे शिवसेना भवन ज्या मतदारसंघात आहे तो मतदारसंघ आपल्याला पाहिजे असा दावा उद्धव ठाकरे यांनी केला होता आणि जिथे मातोश्री आहे, जिथे ते राहतात, ती जागा मात्र त्यांनी वर्षा गायकवाड यांच्यासाठी सोडली. आणि त्यांनी हेही सांगितलं की मी आयुष्यात पहिल्यांदा हाताला मतदान करेन आणि सगळी शिवसेना देखील हाताला मतदान करेन. आणि त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे हे सांगितलं आणि त्यांनी तसं केलं देखील. या दोघांमध्ये एक अंडरस्टँडिंग असं ठरलं होतं की वर्षा गायकवाड यांनी धारावीतून अनिल देसाईंना मदत करायची आणि शिवसेनेने वर्षा गायकवाड यांना या उत्तर मध्य मुंबईतून मदत करायची. अत्यंत चुरशीची अशी ही निवडणूक झाली उत्तर म मध्य मुंबईची. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम तिथं होते. या ठिकाणी जेवढे आमदार भाजपचे होते त्या ठिकाणी फार कमी प्रमाण उद्धव ठाकरे गटाच्या आमदारांचं होतं. एक माझ्या माहितीप्रमाणे एक आमदार होते पोतनीस. आणि या मतदारसंघात कशा पद्धतीने आपल्याला विजयी होता येईल हा प्रश्न वर्षा गायकवाड यांच्यापुढे देखील होता. मात्र मुस्लिम, दलित या समाजाने एकत्रित मतदान केलं. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने देखील वर्षा गायकवाड यांच्यासाठी मतदान केलं. एक सतत सांगितलं जात होतं मुंबईमध्ये की उद्धव ठाकरे यांची मतं म्हणजे त्या शिवसेनेची मतं काँग्रेसला जाणार नाहीत आणि काँग्रेसची मतं उद्धव ठाकरेला मिळणार नाहीत. वोट ट्रान्सफर हा जो प्रकार आहे हा काँग्रेसकडून कदाचित होईल पण उद्धव ठाकरेकडून होणार नाही, भाजपकडून होणार नाही, असं एक सतत सांगितलं जातं. पण यावेळी दोन्ही पक्ष म्हणजे उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष आणि वर्षा गायकवाड यांचा काँग्रेस पक्ष, दोन्ही लोकांनी मतांचं जे काही नियोजन केलं ते अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. काँग्रेसच्या किती लोकांनी अंतर्गत वर्षा गायकवाडांना मदत केली हा वेगळा प्रश्न आहे. वर्षा गायकवाड यांनी जाहीरपणे असंही सांगितलं की मी काँग्रेसच्या काही नेत्यांना फोन केले, त्यांनी माझे फोन पण घेतले नाहीत. नावच घेऊन सांगायचे तर भाई जगताप असतील, चंद्रकांत हंडोरे असतील किंवा अमरजीत मनहास असतील, सुरेश शेट्टी असतील, हे लोक माझ्या प्रचारात फिरले नाहीत असंही त्या एका ठिकाणी बोलल्या. असं असलं तरी देखील अमीन पटेल यांनी त्यांना मदत केली, नसीम खान यांनी मदत केली आणि पडद्यामागे राहून नवाब मलिक यांनी देखील मदत केल्याची माहिती आहे. आणि या सगळ्याचा परिणाम असा झाला की वर्षा गायकवाड यांना विजय मिळाला त्या मतदारसंघात. आणि हे करत असताना शिवसेनेची मोठी साथ होती. पूनम महाजन जेव्हा या मतदारसंघातून निवडून आल्या होत्या त्यावेळी पूनम महाजनना देखील उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी मोठी मदत केली होती. आणि तुम्ही एक बघितलं असेल, गेल्या काही वर्षात जेव्हा जेव्हा काही असे वादाचे विषय आले, पूनम महाजन यांनी कधीही उद्धव ठाकरे यांच्याविषयी कधीही चूक म्हणजे टीकात्मक सूर लावला नव्हता, कारण ती दोघांची अंडरस्टँडिंग होती. या मतदारसंघात कुणाला उभं करायचा असा विषय चालला होता तेव्हा शिवसेनेकडून पूनम महाजन उभ्या राहतील अशी देखील एक चर्चा झाली होती, पण ती प्रत्यक्षात आली नाही. आणि इकडे धारावीमध्ये वर्षा गायकवाड यांचं वर्चस्व होतं, त्यांचे वडील तिथे खासदार होते, त्यांचे वडील तिथून एकदा निवडून आले होते, वर्षा गायकवाड तिथून आमदार झालेल्या होत्या, शिक्षण मंत्री होत्या, त्याच्यामुळे धारावीतही त्यांचा एक स्वतःचा असा मजबूत मतदारसंघ आहे. तिथे त्यांनी मदत करायची, इथे यांनी मदत करायची, ही दोघांची अंडरस्टँडिंग होती आणि ती फारशी कुणाला समोर लक्षात आली नाही, फारशी दिसली नाही आणि त्याच्यामुळे दोघंही निवडून आले. हे येत असताना वर्षा गायकवाड यांना मात्र शेवटच्या क्षणापर्यंत लढत द्यावी लागली. जेव्हा आपण उद्या परवा विधानसभा निहाय विश्लेषण करू तेव्हा मी तुम्हाला सगळी आकडेवारी सांगेन, फार रंजक माहिती आहे ती सगळी. पण उज्ज्वल निकम ज्या पद्धतीने फाईट देत होते, एक वेळ अशी आली की पंचेचाळीस हजार मतांनी उज्ज्वल निकम पुढे होते आणि वर्षा गायकवाडांना तो लीड भरून काढणं अशक्य आहे असं वाटत असताना वर्षा गायकवाड यांनी पंचेचाळीस हजारचा लीड तर कापलाच, शिवाय त्या सोळा हजार सातशे अकरा मतांनी विजयी देखील झाल्या.
म्हणजे जवळपास त्यांना चार लाख चव्वेचाळीस हजार अठ्ठ्याण्णव मतं मिळाली आणि उज्ज्वल निकम यांना चार लाख सत्तावीस हजार तीनशे सत्त्याऐंशी मतं मिळाली. वर्षा गायकवाड तिकडून विजयी झाल्या. आणि दक्षिण मध्य मुंबईमध्ये देखील राहुल शेवाळेंच्या विषयी एक निगेटिव्हिटी होती. दुसरी गोष्ट, उद्धव ठाकरे यांच्याविषयीची सहानुभूती ही अनिल देसाईंच्या कामी आली. हा जो मतदारसंघ आहे ना, याच्यात धारावीची झोपडपट्टी येते, थोडा बहुत मुस्लिम मतदारसंघाचा भाग येतो, माहीम वगैरे, त्यानंतर काही ख्रिश्चन मतदार देखील या मतदारसंघात आहेत आणि एक व्हाईट कॉलर ज्याला आपण म्हणू एक उच्च शिक्षित मध्यम वर्ग, उच्च मध्यम वर्ग हा देखील या मतदारसंघात आहे. त्यामुळे अनिल देसाईंच्या उमेदवारीचा फायदा असा झाला की एक सुशिक्षित सभ्य माणूस या मतदारसंघात आहे अशी इमेज झाली, त्याचा फायदा अनिल देसाईंना झाला. वर्षा गायकवाडमुळे धारावीतून फायदा झाला आणि अनिल देसाई देखील त्रेपन्न हजार मतांनी निवडून आले. अनिल देसाईंना तीन लाख पंच्याण्णव हजार एकशे अडतीस मतं मिळाली. राहुल शेवाळे शिंदे गटाचे त्यांना तीन लाख एक्केचाळीस हजार सातशे चोपन्न मतं मिळाली आणि त्रेपन्न हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतांनी ते निवडून आले. मित्रांनो, मी तुम्हाला उद्या विधानसभा निहाय या दोन मतदारसंघात लढत कशी झाली, त्या मतदारसंघाचा आमदार कोण होता आणि त्या आमदाराच्या मतदारसंघात मताधिक्य कोणाला कसं मिळालं. वर्षा गायकवाडींच्या मतदारसंघात आशिष शेलार होते. नुकतेच राष्ट्रवादीमधून काँग्रेस काँग्रेसमधून राष्ट्रवादीमध्ये गेलेले जिशान सिद्दीकी, बाबा सिद्दीकी देखील होते. त्यामुळे यांचा काय रोल राहिला हे देखील या मतदारसंघात बघणं अत्यंत रंजक आहे. नवाब मलिक हे अजित पवारांच्या सोबत आहेत की शरद पवारांच्या सोबत आहेत याविषयी प्रश्नचिन्ह असताना त्यांच्या भागातून काय लीड मिळाला, कसा लीड मिळाला हा देखील एक महत्त्वाचा भाग आहे. आणि याच ठिकाणी वंचितनी देखील एक उमेदवार उभा केला होता, त्याचा काय रोल झाला, ही सगळी जेव्हा ॲक्च्युअल मतं मत विधानसभा निहाय समोर येतील तेव्हा हे सगळं चित्र कळेल. पण आज दोघांनी एकमेकांना साथ दिल्यामुळे या दोन्ही मतदारसंघात उद्धव ठाकरे आणि काँग्रेस या दोघांनाही दणदणीत यश मिळालंय. आणि अशीच साथ जर ह्या दोघांनी विधानसभेसाठी ठेवली तर या दोन लोकसभा मतदारसंघात बारा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामुळे विधानसभाच्या वेळी देखील ही दोघांची आघाडी अशीच राहिली तर मुंबईचं चित्र बदलायला वेळ लागणार नाही. मित्रांनो, आणखी सविस्तर विश्लेषण आपण या दोन मतदारसंघाचं उद्याच्या भागात करू. नमस्कार.